बघा, हे आपलं तयार झालेलं आहे. जसं मी म्हटलं की आज वड्या करायच्या आहे, मला वडी करायची आहे. चांगलं निघतंय, छान व्हायलंय.
पता चलेगा कि साड़ी का ना यहाँ पे कहीं पर भी सर्च कीजिए
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनल आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे शुक्रवार आणि आज ना माझा दिवस खूप बिझी राहणार आहे. तर म्हटलं हा आजचा बिझी दिवस तुमच्याशी शेअर करावं. सगळ्यात आधी तर आज मला वडे करायचे आहे. वडे म्हणजे सांडगे. तर आमच्याकडे वडे नाही म्हणत, आमच्याकडे वडी म्हणतात. तर ती करायची आहे. आमच्याकडे म्हणजे मी विदर्भातली आहे त्याच्यामुळे मी सांगत आहे. आणि आमच्याकडे मुगाचे वडे करतात किंवा मुगाची वडी म्हणतात, तर मुगाची वडी करतात. पण आज मी मिक्स डाळीचे वडे करणार आहेत. तर चार प्रकारच्या डाळी यूज करणार आहेत. तर व्हिडिओमध्ये मी पुढे पुढे सांगेलच. आणि याची प्रॉपर डिटेल्ड रेसिपी ना मी सोनल्स रेसिपीजमध्ये शेअर करणार आहे. तर मे बी हा व्हिडिओ जातपर्यंत तिथे शेअर झालेली असेल तर तिथे जाऊन त्याची छानशी रेसिपी नक्की बघा. त्यानंतर दुपारी तर थोडासा आराम वगैरे होईल, पण संध्याकाळी आज मला शॉपिंगला जायचं आहे. तर तुम्ही म्हणत असाल की आजकाल सोनल खूपच शॉपिंग करत आहे, तसं नाही आहे. माझ्या मैत्रिणीसोबतच मी आजकाल शॉपिंगला चाललेली आहे. कारण जसं मी सांगितलं, एका मैत्रिणीच्याकडे प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे तिची शॉपिंग चालली आहे, तर तिच्यासोबत मी फिरत आहे. आणि नाशिकमध्ये डोंगरे वसतिगृहाला ना एक छान आर्ट अँड क्राफ्टचं सेल लागलेला आहे किंवा एक्सपो म्हणू शकता, तर ते लागलेलं आहे. तर तिथे जायचं आहे. तर ते माहिती नाही कधीपर्यंत आहे. जेव्हा मी संध्याकाळी जाणार तेव्हा मी बघेल कधीपर्यंत आहे आणि मग तुम्हाला तसं तिथे सांगेल पण की कधीपर्यंत आहे. जर तुम्ही नाशिकमधून हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही तिथे नक्की जाऊ शकता आणि तुम्हाला जे काही वाटतं ते शॉपिंग करू शकता. I think प्रत्येक वेळेस ना तिथे साड्या, कपडे, ज्वेलरी, त्यानंतर शूज वगैरे किंवा आर्टिफॅक्ट्स किंवा घर सजावटीच्या वस्तू, फर्निचर्स वगैरे असतं. तर मे बी यावेळेस पण तसंच असेल. तर काय आहे आणि काय नाही तर ते मी तुम्हाला तिथे व्हिडिओमध्ये सांगेलच. तर चला आत्ता आपला हा व्हिडिओ सुरू करूया. चला तर मी दाखवते की मी डाळ कशी भिजत टाकलेली आहे. हे बघा, अशी मी डाळ भिजत टाकली आहे. आता ही डाळ भिजवून ना I think तीन तास झालेले आहे. तर अजून एक तास मी भिजवेल, म्हणजे चार एक तास तरी भिजवायला पाहिजे. तर मी सकाळी सात वाजता टाकली आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, यामध्ये मी चार प्रकारच्या डाळी घेतल्या आहे. एक आहे चना डाळ, मूग डाळ, उडीद डाळ आणि मटकीची डाळ आहे यामध्ये. तर या चार प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे आणि या स्वच्छ धुवून घेतल्या तीन चार वेळा आणि पाणी टाकून ठेवलेले आहे.
तर तोपर्यंत हे भिजेल तोपर्यंत मी माझी कामं त्या म्हणजे कामं करून घेते. तर सकाळची जी कामं असते ती तुम्हाला माहितीच आहे. तर आता दोघं पण शाळेत गेलेले, म्हणजे दोघं म्हणजे आयु शाळेत गेला आहे आणि अहो ऑफिसला गेलेले आहे. तर माझा ब्रेकफास्ट झालेला आहे. लंच आज मी केला नाही आहे, तर मी आज थोडंसं वेगळं लंच करायचं होतं मला. वेगळं नव्हतं करायचं, नॉर्मलच करायचं होतं, पण आज ऑफिसमध्ये म्हणजे यांना ऑफिसला थोडं लवकर जायचं होतं, त्यामुळे मग बाकी काही केलं नाही. तर चला आता आज मी पत्ताकोबीची भाजी करणार आहे. साधी सोपी आहे. मी बघेन तुमच्याशी जर व्हिडिओ मला म्हणजे रेसिपी जर शेअर करता आली तर करेल. आणि मेन म्हणजे मला आज वडे करायचे आहे, वड्या करायच्या आहे, तर तोच माझा एक महत्त्वाचा टास्क राहणार आहे आज. तर बघा मी कसं कसं करते. आणि कसं आहे ना, आमच्या घरी आहे ना ऊन नाही येत. ऊन नाही येत म्हणजे दुपारचं ऊन येतं, पण सकाळी ऊन येत नाही किंवा गॅलरीमध्ये वगैरे असं ऊन नाही आहे. त्याच्यामुळे मला ना वड्या टाकायला किंवा कुठलेही वाळवण करायला खूप प्रॉब्लेम होतो. मग सगळ्या गोष्टींसाठी मला टेरेसलाच जावं लागतं. तर टेरेसला जायचं म्हटलं तर थोडं सकाळी लवकर आवरायला पाहिजे. तर आत्ता ऑलरेडी वाजले आहे दहा. मी मी आत्ता स म्हणजे थोडेसे शॉर्ट्स वगैरे पोस्ट केले आणि चहा घेतला. ब्रेकफास्ट पण व्हायचंच आहे माझं. तर चला आता हा आजचा दिवस मी तुमच्याशी शेअर करते, बघूया कसा जातो, कारण मला पण नाही माहिती की आजचा दिवस कसा जाणार आहे. चला. तर आमचा ना नाश्ता झाला आणि त्यानंतर मी आंघोळ करून घेतली. आंघोळ वगैरे झाले, सगळं फ्रेश झालेली आहे मी. आता पूजा करून घेते. आपली रोजची जी पूजा असते ती साधी सिंपल असते माझी. छानसे फुलं वगैरे चेंज करते. आता मी काल वाहिलेले जे फुलं आहे ना ते अजूनही छान फ्रेश आहे आणि आता माझ्याकडे फुलं पण नाही आहे, म्हणून मी हे फुलं हेच राहू देणार आहे. आता आहे ना पत्ताकोबीची भाजी करायची आहे. आणि आला तू परत
पत्ताकोबी.
मी असं चिरते, असं रॅन्डम चिरायचं, त्याने काय होतं मस्त पातळ पातळ असा कोबी कापला जातो. हे बघा असं या पद्धतीने, किंवा मग असं असं पण चिरू शकता. म्हणजे मी अशी चिरते, तर माझा हातच दिसत असेल असं.
मला कोबी एकदम असा चौकोन चौकोन कापतात ना तसा नाही आवडत, असा छान दिसायला पण मस्त दिसतो आणि खाताना पण छान वाटतो. आणि कसं आहे, पत्ताकोबी शिजायला ना जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे खूप बारीक पत्ताकोबी चिरला की मग तो पटकन ओला ओला होऊन जातो. एकदम ओली ओली भाजी नाही छान वाटत. ह्याच्यामध्ये ना थोडासा क्रंच राहिला की छान वाटतं. तर तुम्हाला कशी पत्ताकोबीची भाजी आवडते हे मला कमेंट करून नक्की सांगा. बघा मी मस्त आहे ना छान हे कोबी चिरून धुवून आणि ह्याच्यामध्ये निथळत ठेवला, म्हणजे यातलं सगळं पाणी निघून जाईल. आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि आपल्याला ना थोडंसं आलं लसूण पेस्ट पण लागणार आहे. तर इथे मी तेल टाकून दिलेलं आहे, एक पळी तेल घातलं असेल. इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे तळलेलं तेल आहे त्याच्यामुळे असं दिसत आहे. तर मी तेल जे आहे ते तळलेलं जे असतं, म्हणजे समजा मी काल जर वापरलं असेल तळायला काही, तर मग ते लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी ते संपवून घेते, म्हणजे मग ते जास्त परत जुनं होत नाही. तर आता तेल घेतलेलं आहे, तेल गरम झालं, त्याच्यामध्ये मोहरी घातली आणि जिरे पण थोडंसं घातलं. त्यानंतर यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घातलेलं आहे एक चमचा. लगेच यामध्ये हळद, हिंग, तिखट हे पण घालून घेऊ आणि लगेच सोबतच यामध्ये कोबी घालून घ्यायचं आहे. कोबी आपण एक मिनटं परतवून घेऊ. ही भाजी करताना मी सगळं एकत्र घालून घेते आणि त्यानंतर ही शिजत राहते. आता इथे आपण टोमॅटो घातला आणि चवीपुरतं मीठ घालू आणि हे सगळं छान परत एकदा मिक्स करून घेऊ. पत्ताकोबी करताना ना त्यामध्ये कुठली तरी डाळ किंवा मटार असं टाकलं ना तर त्या भाजीची अजूनच चव वाढते. तर आज मी इथे मुगाची डाळ घालत आहे. तुम्ही इथे उडदाची सॉरी चण्याची डाळ पण घालू शकता, हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ जेव्हा तुम्ही घालाल तर त्याला थोडा अर्धा तास आधी भिजत टाका आणि त्यानंतर मग ह्याच्यामध्ये टा टाकून शिजवून घ्या. पण आता मी पटपट ही भाजी केली तर मी काही डाळ भिजवली नव्हती, तर मुगाची डाळ टाकलेली आहे. मुगाची डाळ पटकन भिजते, ती फक्त मी एकदा धुवून घेतली आणि यामध्ये घातलेली आहे. मग मिठासोबत आणि या भाजीसोबत मुगाची डाळ पण शिजून जाते. हे बघा इथे पाच सात मिनटं झालेले आहे आणि आपली भाजी पण शिजलेली आहे. जे पाणी होतं त्यामध्येच आपली ही कोबी शिजलेली आहे. याच्यावरती झाकायचं वगैरे नाही, नाही तर कोबीचा उग्र वास येतो आणि भाजी छान लागत नाही. मोकळ्या गॅसवरच आणि उघडूनच म्हणजे झाकण न ठेवता शिजवून घ्यायची आणि कोथिंबीर घालून ही भाजी तयार आहे. इकडे माझं पीठ पण मळून झालेलं आहे, मी पोळ्या पण करून घेते.
हे बघा, हे आपलं तयार झालेलं आहे. जसं मी म्हटलं की आज वड्या करायच्या आहे, मला वडी करायची आहे. तर आत्ता माहिती आहे किती वाजले, एक वाजलाय आणि आता मी वरती चालली आहे हे टाकायला. तर चला वरती आता भेटू आपण. आणि याची रेसिपी मी सोनल्स रेसिपीजवरती टाकणार आहे, तर तिथे जाऊन नक्की बघा. ओके, चला तर वरती भेटूया. आणि तोडायच्या वड्या. तर मी आले टेरेसवर आणि आणि वड्या टाकते. आज आहे ना हर्षाचा फोन आला होता, माझ्या बहिणीचा. तिने माझा टाइम पास केलेला आहे, त्याच्यामुळे मला इथे वडी टाकायला एवढा उशीर झालाय. हां, आणि वड्या करताना किंवा कुठलंही आता तुमचं वाळवण करताना ना हाताला चेहऱ्याला सनस्क्रीन लावून ठेवा, म्हणजे सनस्क्रीन जास्त लावा आणि मग उन्हामध्ये बसा. जरी नऊ वाजता करत असाल, आठ वाजता करत असाल, दहा वाजता करत असाल तरीही. आणि असा एखादा स्कार्फ वगैरे घ्या जो पांघरून बसता येईल असं. तर इथे माझ्या वड्या झाल्या, त्यानंतर आम्ही खाली आलो आणि आता जेवायला बसलोय. तर इथे आयुषला पत्ताकोबीची भाजी अशी आवडते, म्हणजे तो रोल करून खातो. तर पोळीला मेयोनीज लावलंय आणि त्याच्यामध्ये भाजी टाकून रोल करून खातोय. त्यानंतर आजचं लंच माझं हे आहे. तर चपाती आहे दोन, त्यानंतर पत्ताकोबीची भाजी, कोथिंबीर वडी जी मी काल केली होती, आणि काकडी आणि थोडंसं दही. आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर बॉडीला हायड्रेट ठेवण्यासाठी सॅलड वगैरे नक्की खा. तर मी आता आता म्हणजे नेहमीच सॅलड असतं जेवणामध्ये, तर गाजर, काकडी असं जे अवेलेबल असेल ते. आणि तसं दही नेहमीच खायला पाहिजे, कारण दह्याने डायजेशन चांगलं होतं. तर उन्हाळ्यामध्ये मी आवर्जून दही किंवा ताक हे असतंच, ते पण लंचमध्ये, डिनरमध्ये नाही. गुड इव्हनिंग. संध्याकाळचे वाजले आता साडेपाच नाही सव्वा पाच झाले आहे आणि आता छान आराम झाला. जेवण वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ आराम केला. आता संध्याकाळ झाली आहे म्हटलं चहा तर प्यावं लागेलच. आता सध्या ना माझं रुटीन कसं झालं आहे, सकाळी मी चहा घेत नाही. ॲक्च्युली मला सकाळी एक गोळीसोबत दूध घ्यावं लागतं, मग सकाळी मी दूधच घेते आणि चहा मग घेतच नाही. तर एक वेळ तर चहा बनता है, मग आता मी संध्याकाळी चहा घेते.
आता मी साखरेचा चहा सुरू केला आहे, कारण आता उन्हाळा सुरू झाला आहे, तर गूळ मला सूट होत नाही उन्हाळ्यामध्ये, मी साखरेचाच बनवते चहा. झोप झाल्यानंतर ना आवाज थोडासा जाड होतो, म्हणजे मी प्रयत्न करत आहे की नॉर्मल आवाज काढायचा, पण थोडासा जाडच होतो. हे बघ, इकडे चहा चालू आहे आणि इथे ही पालक आहे ना पंधरा दिवसाची झाली आहे पालक, पंधरा दिवस झाले याला असंच ठेवून. तर असं मी ठेवते डब्यामध्ये, तर तुम्ही बघू शकता ही पालक अजूनही चांगली आहे, थोडेसे झाले पिवळे पण ठीक आहे अजून. तर आता मला या पालकाचं राईस करायचं आहे, तर म्हटलं चला आता ना आपण याचा म्हणजे या पालकाला आधी ब्लांच करून घेणार आहे. हे बघा, आता यामध्ये ना पाणी घालून घेतलेलं आहे मी, तर हे छान स्वच्छ धुवून घेऊ. आणि I think light गेलेली आहे, चहा पण आपला उकळला आहे. इथे ना हे बघा, ही अशी चिंच आणली आहे, तर ही चिंच माझ्याकडे ज्या मावशी काम करतात त्यांनी मला दिली आणून, झाडाची तोडून. तर याचं हे साल काढायचं आहे. ओके, निघतही नाही आता, टाईट झालंय. हे बघा, हे असं साल काढून आता ना याला पटकनच, हां हे खराब होत आहे आता, त्याच्यामुळे खराब होण्याच्या आधी मला हे करून घ्यावं लागेल. याचं साल काढायचं आणि याला वाळत ठेवायचं, आणि वाळून झाल्यानंतर याच्यातल्या बिया अशा बाजूला काढायच्या आहेत. तर बघू आता मला किती वेळ मिळतो. ॲक्च्युली वेळच नाही आहे आणि ही कामं करायची बाकी आहे अजून. तर बघूया, नाही तर मावशीलाच सांगते करायला. चिंच सांबार वगैरेला छान असते चिंच टाकणं, तर मी सांबारमध्ये बऱ्याचदा चिंचच टाकते, नाही राहिली तर मग थोडं कोकम वगैरे टाकते, टोमॅटो वगैरे टाकते. टोमॅटो तसा मी टाकतेच, पण मग चिंच आणि गुळाशिवाय मजा नाही येत सांबारला.
इथे मी कुकर लावलेला आहे राईससाठी आणि हा आयुषला ब्रेड भाजून दिला. त्याने सँडविच केलं पण त्याला दिसलंच नाही दोन ब्रेड्स आहे. <laughs> घे. हा बघा असं ब्लांच झालेलं आहे. तर पाणी काढून घ्यायचं सगळं. हे बघा ह्याच्यामध्ये आता मी हे थंड करून घेणार आणि ह्याच्यामध्ये मिरची आणि कोथिंबीर घालून हे बारीक करून घेणार. आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण होत आहे. साधा भात लावलेला आहे आणि तांदूळ पण मी जो आपण नेहमी खातो तोच घेतला. काही बासमती वगैरे घालायचं असेल तुम्हाला तरी चालेल, बासमतीचा पण छान होतो. मी आता डायरेक्ट कुकरमध्येच लावलाय कारण मला वेळ नाही आहे त्याच्यामुळे. झाल्या आपल्या वड्या, वाळल्या पण थोड्याशा. आता या खालीच घेऊन जाऊ, चांगलं निघतंय, छान वाळलंय. तर हे वड्यांचं मी खालीच आणलं आणि इथे आयुष त्याचं स्वतःचं आवडीचं काम करतोय. आयुषला वाळवणातलं ते खायला आणि मग हे असं काढायला तोडायला खूप आवडतं. त्यानंतर संध्याकाळचे साडेसहा वाजले होते आणि मग जसं मी सकाळी सांगितलं की आज मला एक्झिबिशनमध्ये जायचं आहे किंवा एक्सपो जो असतो तिथे जायचं आहे. तर हे नाशिकमध्ये गंगापूर रोडवरती डोंगरे वसतिगृह असं एक मोठं ग्राउंड आहे, तिथे हे छानसं असं एक्सपो लागतो. आणि जे नाशिकमधून माझा व्हिडिओ बघत असेल त्यांना माहिती आहे, नेहमीच लागतो. तर आत्ताच लागलेला आहे आणि आता इथे आम्ही पोहोचलेलो आहे. तर हा जो एक्सपो आहे ऑलमोस्ट अजून एक महिना आहे, सुरुवातच आहे. तर तुम्ही जर माझा हा व्हिडिओ आत्ता बघत असाल म्हणजे तुम्ही डेट बघून घ्या कधीची आहे ती, आणि तसं तुम्ही तिथे जाऊन तुम्हाला काही परचेस करायचं असेल तर करू शकता. आता इथे आम्ही स्टार्टिंगच म्हणजे सुरुवातीला आलो, एंट्री केली आणि इथे सुरुवातीला सगळ्या क्रॉकरीज वगैरे आहे. तर ही जी क्रॉकरी आहे ना ही खूप छान वाटते, मला खूप आवडते. मला घ्यायची तर होती पण आत्ता याची किंमत भरपूर महाग सांगत आहे. तर बघूया परत मी नंतर एक पंधरा दिवसाने वगैरे जाऊन बघेल आणि बघूया जर मला चांगली मिळाली आणि थोडी कमी स्वस्तात मिळाली तर मी नक्कीच घेईल.
तर हे जे पॉट्स वगैरे आहे ते पाचशे चारशे रुपयाला सांगत होते. आणि इथे जे डिनर सेट आहे तर हे तीन हजार, चार हजार, पाच हजार, सहा हजार अशा पद्धतीने सांगत होते. त्याच्यामुळे म्हटलं जरा थोडासा जास्तच महाग आहे, बघूया आपण नंतर घेऊया. आणि हे क्रॉकरी घेण्याचं माझं उद्देश हे, कारण आता तुम्हाला माहिती आहे की माझं सोनल्स रेसिपीज हे कुकिंग चॅनल आहे. मग त्यासाठी ना छान छान अशा क्रॉकरीज आणि थोडे कलरफुल जर क्रॉकरीज असेल तर छान वाटतं. इथे मी माझ्या या मैत्रिणींसोबत आलेली होती, तीन चार माझ्या मैत्रिणी होत्या. तर हा तिचाच मुलगा आहे आणि मैत्रिणीचं इंट्रो करायचं राहून गेलं. कुठलं आहे
हे लक आप कहाँ से आए हो उनको पत,
म्हणजे असं स्टेट?
पटियाला पंजाब।
पटियाला.
पंजाब. अच्छा.
ड्रेस मटेरियल उधर का ही है ना काउंट।
हाँ.
नहीं, ये यूट्यूबर है ना वो.
अच्छा अच्छा.
हाँ
मैं ना बहुत पहले इसमें आता था, इंद्रप्रस्थ हॉल में, फिर वो
हाँ, वो ज्यादा इंद्रप्रस्थ में वो टूट गया ना,
हाँ हाँ हाँ
रिकंस्ट्रक्शन में गया, दो साल तो बंद रखा,
तोड़ दिया. हाँ, बंद नहीं, बंद ही
हाँ हाँ
उसके बाद आने लगा एमराल्ड पार्क होटल
है.
एमरल्ड में. हाँ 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 हाँ.
और कॉन्सेप्ट सिल्क वाला एग्जीबिशन।
आपका कार्ड है क्या?
नंबर दे देता हूँ, मेरा यहाँ तीन सौ है कस्टमर, अभी तक बुलाया नहीं मैं।
जी. हेलो. नहीं नहीं, अ, क्या है अभी हम
हम्म हम्म खाली फील देखना उसका, एक जस्ट मिनट मैं डिस्प्ले करके दिखाता हूँ।
हम्म हम्म.
आपका नंबर बोलो भैया.
Nine double seven one six two nine seven zero four.
Nine double seven one six two nine seven zero four. नाम क्या है?
Raju भाई या राजकुमार झा।
राजू भाई. Okay okay okay.
Rajkumar Jha. छान आहे पण कलेक्शन. हा पण चांगला आहे कॉटनचा.
हो.
इसमें भी दस कलर आएगा बच्चा, ये देखो इसके सारे सेट ये है, और उसके अलावा एक ये कॉटन है, इसमें तीन कलर, ये भी हंड्रेड परसेंट कॉटन, ये देख
हे बघा, इथे आहे बघा खाली.
अच्छा.
ये सब।
हम्म हम्म हम्म.
नंबर घे.
हा, मी काल त्या दिवशी फोन पे केला ना, नंबर आला ना.
हे कलर अच्छा आहे पिंक.
खूप सुंदर. मी ते आल्या आल्या मी म्हटले की खूप सुंदर आहे कलर एकदम.
हम्म, छान वाटतं.
मी आल्या श्रद्धा हे घे ना, पण तुझा तो पिस्ता कलरचा आहे.
आहे ना.
का?
टू साइड साड़ी है मैम, और इसका प्लेट जैसे बनाएंगे वैसे रहेगा, खुला हुआ नहीं रहेगा, एकदम गिरा हुआ रहेगा। देखिए।
मोमेंट में ये मैंने भेजा।
आपको इसका हम प्लेट बना के दिखा रहे हैं.
नहीं, वो तो दिख ही रहा है, वो कपड़ा ही वैसे है.
बहुत अच्छा कपड़ा है मैडम ये, और हम लोग खुद बनाते हैं, खुद बेचते हैं मैडम.
क्या है इसका प्राइस उसका?
ये तीन हज़ार दो सौ का है, डिस्काउंट करके ट्वेंटी फाइव हंड्रेड.
और उनमें शेड्स कौन से रहते हैं?
ये ब्लाउज आएगी
क्या प्राइस बोले?
सोलह सौ तक।
कम होगा? कम होगा?
दो हज़ार की है, लेस करके सोलह सौ बोला और टेन परसेंट कर दूंगा दीदी, चौदह सौ कर दूंगा, देख लीजिए कलर।
<laughs> नहीं, दिखाइए मत अभी, मैं देखती हूँ थोड़ा सा एक राउंड मार लेती हूँ पहले, अभी जस्ट I मैं. <laughs> वो ब्लैक वाला उसका क्या है प्राइस?
वो लास्ट का एक का चौबीस सौ चौबीस सौ
नहीं, ये वाला, ये फूल वाला. अच्छा, और रेड वाला उसके? अच्छा, कितना? चौबीस सौ.
दो हज़ार आ जाएगी मैडम, दो हज़ार आ जाएगी। ये तो देखिए अलग कलर
वन
आता सगळं बघून तर झालं होतं, चला म्हटलं आता घेऊया.
मुझे ना ऐसे कॉम हाँ ऐसे कॉम्बिनेशन ही चाहिए.
तर इथे आम्ही या साड्या बघत होतो.
हाँ, एक ले- लोगे ना फिर पहनोगे तब तुमको पता चलेगा कि साड़ी का ना मतलब तुम कहीं पर भी चल फिर सकोगे. अरे अरे <laughs> काय करतो तुम्ही?
व्हिडिओ काढतोय.
अरे ये ब्लाउज ब्लाउज तो यही कलर अच्छा लगेगा इसका बनाने में.
ये ब्लाउज ये दोनों कलर है, आप उसको बना भी सकते हैं कॉन्ट्रास्ट में भी।
हाँ नहीं, ये ब्लाउज अच्छा नहीं है, लेकिन
अच्छा कलर है, डिजाइन भी अच्छा।
आप ये रख लो, तुम एक बार लगा के देखो ना हमको.
तर मी आत्ताच घरी आलेली आहे आणि शॉपिंग वगैरे झाली जसं मी दाखवलं. आणि मी घेतल्या साड्या घेतल्या, म्हणजे कॉटनच्या साड्या होत्या. म्हटलं चला कॉटनच्या साड्या घे घेऊया. आणि बऱ्याच दिवसांपासून मला ते घ्यायचं होतं, त्या साड्या किंवा प्रिंटच्या, जसं अजरक प्रिंट वगैरे असतं ना तसं. तर त्या साड्या मी घेतल्या. आणि ॲक्च्युली कसं आहे, मी ज्या मैत्रिणींसोबत गेली होती तर त्यापैकी एक मैत्रीण जी होती तर तीच पिको फॉल वगैरे करते साड्यांना. तर मग मी तिला लगेच तिथे पिको फॉल करायला देऊन दिलं. आणि आता स्वयंपाक झालेला होता, मी जसं सांगितलं पालक राईस केला. हे बघा या पद्धतीने मी पालक राईस केलेला आहे. तर हे आजचं आमचं डिनर असणार आहे. तर इथे थोडासा मटार टाकलेला आहे आणि काजू टाकले आहे. काजू आवडतात म्हणून टाकले, ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं. थोडे खडे मसाले, जिरं वगैरे घातलेलं आहे आणि पालकची प्युरी करून ती टाकली. ती सगळ्यात आधी टाकली, सगळे मसाले वगैरे टाकले आधी, प्युरी टाकली, काजू टाकले आणि त्यानंतर राईस परतवून घेतला, मीठ आणि थोडीशी साखर घातली आहे. तर अशी याची रेसिपी आहे, अगदी सोपी आहे. त्यानंतर थोडीशी शेव घेतली आहे, थोडासा क्रंच आवडतो मला राईस वगैरे खाताना. तर आता काही नाही, जेवून घेतो आणि काय बस एवढंच आज केलेलं आहे. म्हणजे आजचा तसा दिवस तर खूप बिझी गेला, तरी मी दुपारी थोडा वेळ आराम केला, त्याच्यामुळे आता जरा बरं वाटतंय, फ्रेश वाटतंय. नाहीतर जर आराम केला नाही ना दुपारी तर म्हणजे खूप दमायला होतं. तर आता मी जेवून घेते आणि तुम्हाला भेटते अजून एका आपल्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा जर तुम्ही नवीन असाल तर, आणि या व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटू, बाय. हां, अजून एक सांगायचं राहिलं तर तो जो एक्सपो आहे किंवा ते जे एक्झिबिशन आहे तर ते डोंगरे वसतिगृहाला आहे, गंगापूर रोडला नाशिकमध्ये. आणि ते आहे अजून एक महिना आहे. तर आजची तारीख आहे पंधरा मार्च. तर त्यांना मी विचारलं तर ते म्हटले की एक महिना अजून आहे. तर म्हणजे तुम्ही समजून घ्या की पंधरा एप्रिलपर्यंत किंवा दहा दहा बारा पंधरा एप्रिलपर्यंत ते राहणार आहे. तर जर तुम्ही हा व्हिडिओ त्याच्यानंतर बघाल, म्हणजे सॉरी त्याच्या आधी बघाल, तर तुम्ही तिथे नक्की जाऊन येऊ शकता. तर चला आता मी म्हणते बाय.